वोटिंग घ्यायला येतात आणि वोटिंग झाल्यावर आम्ही करू, नंतर करू, नाही तुमचे वोट पडलेच नाही, तुम्ही असं केलंच नाही, तुम्ही त्याला वोट दिलं, मग आम्ही काय करणार, असं बोलून आमच्या पब्लिकचा तो विषय कट करून टाकतात ते लोक.
मैं काम उधर कर रहा था, काम करके आया तो यहाँ पता लगा कोई सामान ही नहीं हमारा साहब। अब क्या कहाँ जाऊँ हम, किसके पास जाऊँ? अब बच्चे लेके हम किसको, तो चार बच्चे दो बच्चे हम किसके पास लेके जाऊँ? खाना पीना हमारा सब फेंक दिया, सब ड्राम ट्राम सब तोड़ के चले गए साहब लोग।
आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुम्ही नोटीस द्या, तर त्यांनी नोटीस दिली नाही आम्हाला. नोटीस लावली आंबेडकर नगरला आणि तोडले आमचे झोपडे. का म्हणू आम्ही काय गुन्हा केलं? आम्ही इथं एवढ्या वर्षापासून राहत आलेत, मग त्यांनी आमच्या संग इन्साफ करावे ना, ते बिल्डरचे माणसं आहेत.
हमारा महानगर पालिका से इतना ही कहना है कि अगर हम लोगों को आप लोग यहाँ से हटाना चाहते हो, रास्ता निकालना चाहते हो, तो हमारे लोगों का जो भी है फैसला वो करो, हमको घर के बदले घर दो, बस हमको इससे ज़्यादा कुछ नहीं। लेकिन महानगर पालिका हमारे पे जुल्म नहीं करे, सितम नहीं करे।
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळी लोअर परळ या विभागातली मोठी बातमी, महालक्ष्मी आणि लोअर परळ या परिसरातील जे.आर. बोरीचा मार्ग इकडे सुमारे 200 ते 300 झोपडपट्ट्या महानगरपालिकेतर्फे तोडण्यात आलेल्या आहेत. या तोडल्यानंतर आपण पाहू शकता, आम्ही व्हिज्युअल्सच्या माध्यमातून आपल्याला दाखवणारच आहोत, इथे अनेक कुटुंबांचे संसार रस्त्यावर आले आहेत, पूर्ण तोडमोड झालेली आहे आणि इथे पीडित रहिवासी किंवा पीडित झोपडपट्टीधारक या ठिकाणी उभे आहेत. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार यांचं कोर्टात प्रकरण चालू होतं. आपण संबंधित पीडित व्यक्तींकडूनच या विषयाची पूर्ण माहिती घेणार आहोत. काय विषय आहे आपण समजून घेणार आहोत. बोला, नाव सांगा.
लक्ष्मी किशोर गोहिल. आम्ही इथले रहिवासी आहेत आणि आमचा इथं रूम आहेत स्थानिक. आम्ही भरपूर वर्षापासून इथं राहत आलेत, राहिले 25 वर्ष झाले आम्हाला.
किती वर्ष राहत आहे?
तर आम्ही जर ते BMCवाले आले, पोलीस आले, तर आम्ही त्यांना बोललो की तुम्ही का असं घर तोडायला आलो? आम्ही बोललो तुम्हाला तोडायचं आहे तर तुम्ही नोटीस लावा.
तुम्हाला नोटीस त्यांनी दिली नाही असं म्हणणं आहे तुमचं? महानगरपालिकेची नोटीस नाही दिली?
नाही दिली. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुम्ही नोटीस द्या, तर त्यांनी नोटीस दिली नाही आम्हाला. नोटीस लावली आंबेडकर नगरला आणि तोडले आमचे झोपडे. का म्हणू आम्ही काय गुन्हा केलं? आम्ही इथं एवढ्या वर्षापासून राहत आलेत, मग त्यांनी आमच्या संग इन्साफ करावे ना. ते बिल्डरचे माणसं आहेत, पोलीस आहे, BMC आहे आणि BMCचे माणसं होते ते लोधा बिल्डरवाले आणि शापूजी पालनवाले, ते बिल्डरचे माणसं त्यांच्यासोबत होते सगळे.
त्यांचा काय संबंध या विषयाशी?
त्यांचा संबंध आहे की आम्हाला रोड मोठा करायचा, इथून झोपडे तोडून त्यांना हाकलायचं आहे, त्यांची इथून गाडी येण्या जाण्यासाठी रस्ता करायचा त्यांना.
कुठे काम चालू आहे शापूरजी आणि लोढाचं?
हे इथं BDD चाल BDD चाल इथंच आहे, इथून थोडंशी पुढे आहे, 10 मिनिटाचा रस्ता आहे.
बीडीडी जाळीचा पुनर्विकास म्हाडाच्या माध्यमातून होतोय, तुम्ही नेमकं कुठलं म्हणताय?
तर नेमका आम्ही आमच्याच रस्त्यापासून चालले ना, बिल्डरचा काम प्रोजेक्ट इथंच चालू आहे. इथं शापूरजी पालनजी पाठीमागं लोधा बिल्डर आहे. हां, तर त्यांचं म्हणणं आहे की हे झोपडपट्टी हटवा, झोपडपट्टी हटवा आणि त्यांचं काय डेव्हलप होत नाही, ते मोठे मोठे माणसं येतात, मग हे झोपडपट्टी बघून त्यांचा काय सेल वगैरे होत नाही, त्याच्यामुळं आम्हाला इथून हटवायचं करतात. आम्हाला
म्हणजे काही अनेक वर्ष असल्याचे तुमच्याकडे त्याचे संबंधित पुरावे आहेत का SRAच्या?
आहे पुरावे, इलेक्शन काय ID आहे 2700
मला वाटतं तुमचा फोटो पास आणि इतर काही संबंधित कागदपत्र असतात.
वगैरे नाही आहेत, 2800 2700 ID आहेत आमच्याकडं. इलेक्शन आम्ही वोटर लिस्टमध्ये नावं आहेत, आम्ही ते इथले रहिवासी आहेत. मग आमचं तुमच्यापासून एक अपेक्षा आहे की आमच्यासाठी तुम्ही न्याय करा, आम्हाला कुठंतरी घर देण्याबाबत तुम्ही काहीतरी आमच्यासाठी करा, बस आमचा हेच विकास आहे.
तर सध्या तुम्ही कुठल्या प्रशासनाकडे याबाबत दाद फिर्याद मागताय, काय करताय?
आम्ही BMCपासून मागतात फरियाद की आम्हाला आमचं कुठंतरी स्थान आम्हाला एक करून द्यावं. तर एवढे लोकं जाणार कुठं, त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्यांची दुसरी तिसरी पिढी इथं चालली, ते जातीन कुठं, ते राहणार कुठं ते माणसं. आज त्यांना सध्या राहायला छपरा नाही आहे, जेवायला टाटा नाही, सामान सगळं सगळं उचलून टाकलं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
सर मेरा नाम रोशन अंसारी है. मेरा तो समझ लो बचपना ही यहीं पे गुजरा है, कम से कम 30-35 साल हो गया मुझे. और ये झगड़ा तो हमारा BMC में से चलता अभी तक आ रहा है. 2008 से हम लोगों का स्टार्ट है. हम लोग 2008 से ये मैटर कोर्ट में डाले, लेकिन अभी तक का हमारे को कोई न्याय, कोई इंसाफ नहीं मिला है. इन लोगों का यही कहना है, हम लोग बार बार एक ही चीज़ बोले जब भी तोड़ने के लिए आए कि भाई हमको नोटिस दो, नोटिस इन लोग ने इशू नहीं किए. कोर्ट ने भी इनको ऑर्डर दिया कि भाई नोटिस दो तभी इनका झोपड़ा तोड़ो, लेकिन इन्होंने ये बात नहीं सुनी सर. और शुरू से इन लोगों ने बिना परमिशन के, बिना ऑर्डर के, बिना नोटिस के ये झोपड़े को तोड़ा है.
वो सब जाने दो, अभी आप बताओ कि आपका अगला स्टेप क्या होगा? ये महानगर पालिका ने ऐसा ऐसा कार्रवाई किया है, अभी आगे क्या होने वाला है और महानगर पालिका अभी क्या बोल रही है आपको?
हमारे को अभी तक का महानगर पालिका कुछ भी नहीं बोली है, लेकिन हमारा महानगर पालिका से इतना ही कहना है कि अगर हम लोगों को आप लोग यहाँ से हटाना चाहते हो, रास्ता निकालना चाहते हो, तो हमारे लोगों का जो भी है फैसला वो करो, हमको घर के बदले घर दो, बस हमको इससे ज़्यादा कुछ नहीं है. लेकिन महानगर पालिका हमारे पे जुल्म नहीं करे, सितम नहीं करे. और शाहपुर जी पालन वो बिल्डर है ना, जो अभी आया 2 साल हुआ है, उसको एग्जैक्टली वो रोड चाहिए यहाँ का, क्योंकि वहाँ से उसको मटेरियल ले जाने में तकलीफ होती है, तो उसको यहाँ से रोड निकालना है, जो मटेरियल जाना चाहिए. ये वजह से मेरी आपसे गुजारिश है कि वो बोले.
मेरा नाम है मोहम्मद नसीम। मैं यहाँ पे करीब 10-12 साल से भाड़े पे रह रहा हूँ। तो यहाँ पे मतलब अचानक से वो लोग आए, तोड़ना स्टार्ट कर दिए। खाने पीने का सामान था जो भी था, राशन वाशन, वो लोग अचानक से बेरहमी से तोड़, मतलब सामान निकालने का भी टाइम नहीं दिया उन लोगों ने, इतना बेरहमी से तोड़ना स्टार्ट कर दिया उन लोगों ने। थोड़ा सा उसको बोला भाई बच्चे का सामान, डॉक्यूमेंट वगैरह, डॉक्यूमेंट भी नहीं निकाल पाया सही से, उसमें मेरा सामान थोड़ा क्षति हुआ। आप कृपया करके फिर से या फिर जो जो जिसका हिस्सा है उसको घर मिलना चाहिए।
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
करताराम वर्मा, मैं परेठा वाला हूँ। मेरा आज से 25 साल 2002 के पौती हर एक चीज़ हमारे बच्चे लोग यहीं पैदाइश हो, बच्चे हमारा इधर ही है। पैदाइश सब मेरे बच्चे इधर ही रहता है, स्कूल वैसे इधर ही पढ़ाई लिखाई हुआ, हर एक चीज़ है। आज बच्चे का सब बिस्तर कपड़ा सब जितना डराम सराम तोड़ दिया, हमको बताया नहीं। मैं काम उधर कर रहा था, काम करके आया तो यहाँ पता लगा कोई सामान ही नहीं हमारा साहब। अब क्या कहाँ जाऊँ हम, किसके पास जाऊँ? अब बच्चे लेके हम किसको, तो चार बच्चे दो बच्चे हम किसके पास लेके जाऊँ? खाना पीना हमारा सब फेंक दिया, सब डराम टराम सब तोड़ के चले गए साहब लोग। साहब को बोलता हूँ तू बोलो मत, अरे ऐसा क्यों साहब, आप बड़े हो तो हमारा भी सब्र करो ना, हमारे घर तोड़ा तो घर के ले ना, घर हम छोड़ चाह देता हूँ, बोला अपने हिसाब से रहो साहब, अपने हिसाब किताब कर। ओके।
माझं नाव शारदा अनिल शिंदे आहे आणि मी इथे जवळजवळ 25-26 वर्ष झाली मी इथे राहते आणि महानगरपालिका सतत अशीच कारवाई करत असते. आम्हाला बिना नोटीस देता काही न सांगता असंच आमचं नुकसान करत असते. बिचारे किती लोकांचं राशन असं फेकलं जातं, मुलं अशीच उघड्यावर पडलेली असतात, शाळेत जाणारी मुलं. एकीकडे सांगतात तुम्ही बालमजुरी हटवा आणि एकीकडे लोक मुलांना शिक्षण मिळत नाही हे असं केल्यामुळे. आणि हे नेहमी कुठल्याही राजकीय नेता आहेत काही भाग देत नाही, फक्त वोटिंगसाठी आमच्याकडे येतात आणि आम्हाला सांगतात की बाबा आम्हाला वोट द्या, आम्ही तुमचं कार्य हे काय पाहिजे ते आम्ही तुम्हाला करून देऊ. पण असं काही करते या विभागात त्यांनी आजपर्यंत कुठलीही सुविधा उपलब्ध केलेली नाही आहे. पण वोटिंग घ्यायला जरूर येतात हे लोक, वोटिंग घ्यायला येतात आणि वोटिंग झाल्यावर आम्ही करू नंतर करू, नाही तुमचे वोट पडलेच नाही, तुम्ही असं केलंच नाही, तुम्ही त्याला वोट दिलं, मग आम्ही काय करणार, असं बोलून आमच्या पब्लिकचा तो विषय कट करून टाकतात ते लोक.
तो बोलते नल पानी
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आमचं बोलणं काय आहे की आम्हाला सुविधा पाहिजे, की आमचा झोपडा तोडायला आले तर आमचं पोरं बाळा कुठं जाणार? शाळा तिकडेच 30-35 वर्ष झालं आम्हाला, तर आम्ही इकडेच राहतो, तोडतात त्यांनी, आम्ही इकडे सगळं केलं आहे. तर आम्हाला कसं आहे की तुम्ही कुठंतरी द्या आम्हाला, तर आम्ही तिकडून निघून जाऊया. त्यांचं काय तकलीफ नाही आम्हाला आणि त्यांचं काय घेणं देणं नाही. BMCवाल्याला मी काल बोललो, बाबा आमचं 10-10.5 लाख रुपये माझा खर्च झालेला आहे, मी काम केलं इकडे, BMC दिला नाही, तर मी ते BMCवाल्याला साहेबला बोललो, तर बोलला तर ते उलटा मला बोलला की माझा मोबाईल चिनून ठेवला, ठेवून मग नंतर काय बोलतो आहे, माझा फोटो कशाला काढतो तुम्ही? तर मी बोललो साहेब तुम्ही आहे तर मी व्हिडिओ कॉलिंग तर करणार ना मी.
आमचं सुविधा तुम्ही करायला नाही आला, तोडायला आला, तोडायला आला तर आम्ही काय करणार? तुमचं व्हिडिओ कॉलिंग करून कुठंतरी आमचं काम करणार ना. तर त्याच्यासाठी माझा मोबाईल घेतला तर 2 घंटे मला दिला नाही.
संबंधितांना नोटीस दिली नाही आणि महानगरपालिकेने कारवाई केली असं यांचं म्हणणं आहे. महानगरपालिकेने कारवाई करण्यापूर्वी यांना व्यवस्थित वेळ दिला पाहिजे होता किंवा नोटीस बजावून त्यांना विश्वासात घेऊन ह्या सगळ्या प्रक्रिया करायला पाहिजे होत्या असं याच्यातून व्यक्त होत आहे. ही कारवाई अचानक करण्यात आल्यामुळे यांचं नुकसान झालेलं आहे, कागदपत्र खराब झालेले आहेत, अनेक गोष्टींचं नुकसान झालेलं आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि हे संपूर्ण या विभागात राहणारे हे पीडित झोपडपट्टीधारक होते. महानगरपालिकेने अशा कारवाई करण्यापूर्वी थोडा सहानुभूतीने देखील विचार करायला पाहिजे होता असं याच्यातून निष्पन्न होतं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.